मित्र हो, गेले 2 दिवस मुंबईच्या राजकीय वर्तुळामध्ये अनेक घटना घडत आहेत. या घटना खरं तर पक्षीय पातळीवरच्या आहेत, म्हणजे मग शिवसेना असो किंवा भाजप असो. विधानसभा निवडणुकांच्या तोंडावर किंवा विधानसभा निवडणुकांच्या दरम्यान ज्यांच्याबद्दल नाराजी होती त्यांची नाराजी दूर करण्याचा हा एक प्रयत्न होता. पण आता त्याच वेळेला या लोकसभा आणि विधानसभाच्या निवडणुका संपल्यानंतर येणाऱ्या mumbai महानगरपालिकेसाठी शिवसेनेने आणि भाजपने दोघांनीही कंबर कसलेली आहे. पण या दोन्ही पक्षांसाठी मिशन जरी मुंबईचं असलं तरी गोंगाट मात्र शिवसेनेचा आहे. काय आहे नेमकं आणि ज्या ज्या वेळेला सत्ता हवी आहे त्या त्या वेळेला भाजप नेमकं शिवसैनिकांना आणि शिवसेनेला कसं वश करून घेण्याचा प्रयत्न करते हेच मी आपल्याला समजावून सांगण्याचा एक छोटासा प्रयत्न आहे. तो तुम्ही थोडासा समजून घेतला तर तुमच्या लक्षात येईल की भाजपला सत्तेचं गणित गाठण्यासाठी शिवसेनेशिवाय पर्याय नसतो. काय आहे हे सगळं नेमकं प्रकरण संक्षिप्त स्वरूपात आपण बघूया. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आहे. त्यानिमित्त भारतीय घटनेचे शिल्पकार असलेले भारतरत्न आणि विश्वभूषण असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आदरांजली अर्पण करून आपण आज नेमकं मुंबईत काय घडतंय हे मी आपल्याला सांगणार आहे. मुंबईमध्ये एका बाजूला शिवसेनेच्या ठाकरे गटाला खिंडार पडतंय, पण ते खिंडार खरंच खिंडार आहे का, की दुसऱ्या बाजूला ठाकरे काही मास्टर स्ट्रोक मारत एकनाथ शिंदे आणि भाजपवर कडी करण्याचा प्रयत्न करतायत, ह्या सुद्धा घटना घडतायत. झालं असं की परळ आणि लालबाग या भागाचा जो विधानसभा मतदारसंघ आहे तिथल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला तिथले विद्यमान आमदार अजय चौधरी आणि लालबागचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे मानद सचिव सुधीर साळवी यांच्यामध्ये निवडणुकीच्या तिकिटासाठी प्रचंड रस्सीखेच झाली. अगदी शेवटच्या क्षणापर्यंत एरवी हुकमी समजल्या जाणाऱ्या आमदार असलेल्या अजय चौधरी यांना ताटकळत बसावं लागलं आणि त्यानंतर नाराजी नाट्य झालं. सुधीर साळवी नाराज झाले. त्यानंतर त्यांनी काही तिथल्या मतदारसंघांची मतदारांची संवाद साधला, या सगळ्या गोष्टीकडे ठाकरेंचं बारीक लक्ष होतं. आणि त्याच वेळेला एकनाथ शिंदे यांचे काही खास दूत हे सुधीर साळवी यांनी शिवसेनेत येण्यासाठीचे प्रयत्न करत होते. या सगळ्या प्रयत्नांवर सुधीर साळवी यांच्या काही मोजक्या निकटवर्तीयांनी त्यांना ठाम राहण्याचा सल्ला दिला. सुधीर साळवी हे जरी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाशी संबंधित असले तरी शिवसेना, दहीहंडी, खो खो, कबड्डी, क्रिकेट यासारख्या विभागात घडणाऱ्या अनेक युवकांशी संबंधित गोष्टींवर त्यांचा बारकाईनं अभ्यास असतो. आणि सगळ्यात महत्त्वाची समस्या या गिरण गावातली जर काय असेल तर ती आहे महाविद्यालयीन प्रवेश. या महाविद्यालयीन प्रवेशासाठी सुद्धा या कार्यकर्त्याची एक महत्त्वाची भूमिका असते. आणि या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन सुधीर साळवी यांनी शांत राहावं असं त्यांच्या काही निकटवर्तीयांनी त्यांना सांगितल्याचं बोललं जाते. त्याप्रमाणे ते शांत राहिले. आता त्यांना पक्षाचं सचिव करण्यात आले. 12 एप्रिलला मध्यरात्री याबाबतचं पत्र सोशल मीडियावर फिरायला लागलं, बातमी आली, काहींनी ट्विट केलं, काहींनी फेसबुकच्या पोस्ट टाकल्या आणि याची चर्चा झाली. माध्यमांनी सुद्धा हा उद्धव ठाकरे यांचा मास्टर स्ट्रोक असल्याचं म्हटलं. आणि खरंच तो मास्टर स्ट्रोक आहे का, तर त्याचं उत्तर होय असं देता येईल. पण त्याच वेळेला सचिव म्हणून एका लालबागच्या गिरण गावातल्या तरुणाला राज्य पातळीवर संधी मिळत असताना त्याला विभाग पातळीवरची संधी मिळू नये याच्यासाठी एक प्रयत्न केला गेलाय, हे सुद्धा आपल्याला दुर्लक्षून चालणार नाही. म्हणजे सुधीर साळवी किंवा कोणताही शिवसेनेतला एखादा शिवसैनिक ज्या वेळेला विभाग प्रमुख असतो त्यावेळेला तो आमदारकीचा दावेदार असतो असं समजलं जातं. आता जर त्याला सचिव केलं तर तो आमदारकीचा दावेदार म्हणून राहणार नाही आणि विभाग प्रमुख म्हणून जी जबाबदारी आता लवकरच अजय चौधरींकडून काढून दुसऱ्याकडे किंवा आशिष चेंबूरकर यांच्याऐवजी दुसऱ्याकडे दिली जाणार आहे, त्या सगळ्या मंडळींमध्ये एक नवा भिडू या लालबाग परळमध्ये टाकण्याचा हा प्रयत्न आहे. आणि या प्रयत्नाला उद्धव ठाकरे किंवा आदित्य ठाकरे या सुधीर साळवी यांच्या नेमणुकीमध्ये महत्त्वाची भूमिका जर कोणाची होती तर ती होती आदित्य उद्धव ठाकरे यांची. कारण आदित्य ठाकरे हे गेल्या काही काळापासून वरळी, परळ, शिवडी या आणि भायखळा या भागांमध्ये अगदी जाणीवपूर्वक लक्ष घालतायत. मग कबड्डी संघटनांची निवड असू द्या किंवा आमदारकीचं तिकीट असू द्या, आदित्य ठाकरे यांचा शब्द खूप महत्त्वाचा आहे. आणि त्यानुसार आदित्य ठाकरे यांनीच सुधीर साळवींसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतल्याचं बोललं जातं. त्यांनी तसा तो निर्णय आपल्या वडिलांपर्यंत पोहोचवला आणि त्यानंतर सुधीर साळवी सचिव झाले. आता सुधीर साळवी सचिव झाल्यानंतर लगोलग एकनाथ शिंदे यांच्याकडून संजना आणि संजय घाडी यांना आपल्याकडे खेचण्यात आलं. आता हे कोण आहे, तर संजना घाडी ह्या नगरसेविका होत्या, संजय घाडी हे शिवसेनेचे उपनेते होते.
हे दोघंही राज ठाकरे यांचे अत्यंत निष्ठावंत म्हणून समजले जायचे. ते आधी राज ठाकरेंकडे होते मनसेमध्ये, मग काळाच्या ओघात ते पुन्हा उद्धव ठाकरेंकडे आले. आता उद्धव ठाकरेंकडून ते एकनाथ शिंदेकडे गेलेले. आता या सगळ्या गोष्टी घडत असताना भाजपने आणखी एक गोष्ट करायला घेतलेली आहे. ती काय आहे, तर त्यांनी मुंबईचा अध्यक्ष म्हणून pravin darekar यांच्या नावाची चर्चा करायला सुरुवात केली. हा व्हिडिओ जोपर्यंत आपण शूट करतोय तोपर्यंत pravin darekar यांच्या नावाची घोषणा झालेली नाहीये. भाजपच्या मुख्यालयामध्ये बैठक सुरू आहे. भाजपचे जे राष्ट्रीय पातळीवरचे काही नेते आणि मुंबईतले काही नेते, राज्य पातळीवरचे काही नेते या बैठकीमध्ये सहभागी झाले. दोन नावांची चर्चा आहे, त्यातलं एक नाव आहे pravin darekar आणि दुसरं आहे अमित साटम. आता pravin darekar हे सुद्धा राज ठाकरे यांच्याच मुशीत तयार झालेले, पण राज ठाकरे यांनी त्यांचा कैवार घेतला नाही आणि मुंबई बँकेच्या सगळ्या प्रकरणामध्ये आपल्यावर बालंट येऊन आपण अडचणीत येऊ असं वाटल्यामुळे भाजपकडे गेलेले आणि त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून भाजपच्या पक्षीय पातळीपर्यंत पोहोचून विधान परिषदेचे नेतेही ते झाले. आता याच pravin darekar यांना मुंबईचा सुभेदार करायचं असं एक नियोजलं जातं, पण भाजप खरंच pravin darekar यांना मुंबईचा अध्यक्ष करण्याची जी काय तयारी करतंय किंवा त्यांच्याकडे मुंबई सोपवण्याचा जो काय प्रयत्न करतंय, या प्रयत्नाचे दोन भाग असू शकतात, एक फायद्याचा आणि दुसरा तोट्याचा. कारण किती काही झालं तरी शिवसेना, मनसे असा प्रवास करून आलेल्या प्रवीण दरेकरांना मुंबईच्या भाजपचं अध्यक्षपद दिल्यानंतर त्याचे पक्षातही तीव्र पडसाद उमटणार आहेत. आता pravin darekar हे उत्तम संघटन किंवा उत्तम संघटक किंवा कुशल संघटक असं त्यांचं आपण वर्णन करू शकतो. कारण भारतीय विद्यार्थी सेना असो किंवा त्यानंतर अगदी महाराष्ट्र नवनिर्माण सेना असो आणि आत्ता भाजप किंवा सहकाराचं क्षेत्र, या सगळ्यामध्ये pravin darekar यांनी स्वतःचा एक ठसा उमटवलेला आहे. बघा, हे शिवसेनेची नेते मंडळी जी आहेत किंवा ठाकरेंचे जे काही लोक आहेत ना, हे फारसे कधी आपल्याला सहकारामध्ये दिसत नाहीत, कारण त्यांचा सहकारावर विश्वासच नाहीये असं या निष्कर्षाप्रत मी आलेलो आहे. पण pravin darekar हे त्यातले एक वेगळे सद्ग्रस्त आहेत, कारण ते ज्या वेळेला मनसेमध्ये होते त्यावेळेला mumbai bank असेल किंवा मजूर सहकारी संस्था असेल, आजही pravin darekar यांचा उल्लेख मजूर सहकारी संस्थेमध्ये मजूर असाही केला जातोय, त्यांचे काही विरोधक करतात. पण प्रवीण दरेकरांनी मिळवलेलं यश हे कौतुकास्पद आहे. मुंबई जिल्हा बँक जे आहे त्याचे ते अध्यक्ष आहेत आणि सातत्यानं ते अध्यक्षपदी राहिलेले आहेत.
त्यांच्यावर अनेक आरोप झाले, भ्रष्टाचाराचे आरोप झाले, एका मोठ्या दैनिकाने त्याच्यावरती लेखमाला चालवली. त्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी त्यांना त्यातून सही सलामत बाहेर येण्याचा रस्ता दाखवला. असं सगळं करणारे pravin darekar हे स्वतः मात्र 2014ला प्रकाश सुर्वे या त्यांच्या राजकीय विरोधकाकडून पराभूत झाले आणि तेव्हापासून त्यांना प्रत्यक्षात निवडणूक लढवून विधानसभेमध्ये काही जाता आलेलं नाही. त्यांचे धाकटे बंधू आहेत, ते सुद्धा mumbai bank आणि सहकार या माध्यमातून गृहनिर्माण सोसायट्यांमध्ये काम करतात. प्रकाश दरेकर हे सुद्धा नगरसेवक पदाला पराभूत झालेले आहेत. ही एक वजाबाकीची बाजू किंवा ही वजेची बाजू सोडली तर pravin darekar हे mumbai त्यांना उत्तमरित्या माहिती आहे, मुंबईचा पल्स, ते स्वतः कोकणी आहेत. pravin darekar हे पोलादपूरचे आहेत, म्हणजे रायगड जिल्ह्याचा जर आपण विचार केला आणि कोकणातल्या लाल मातीशी कनेक्ट असलेला असा हा नेता आहे. सहकार, शिक्षण, युवा चळवळ यामध्ये माहीत असलेला असा नेता आहे. पण ज्या वेळेला तो नेता स्वतः विधानसभेत निवडून येत नाहीये किंवा त्यांचा भाऊ पराभूत होतोय, त्यावेळेला प्रवीण दरेकरांना मुंबईचं अध्यक्षपदी आणणं हे काहीसं धाडसी असणार आहे. पण आत्ता देवेंद्र फडणवीसांनी जर ठरवलं तर ते शक्यही होऊ शकतं. पण देवेंद्र फडणवीस आता सध्या या क्षणाला असं कोणतंही पाऊल उचलत नाहीयेत की जे त्यांच्या व्यक्तिगत किंवा पक्षीय आणि संघटनात्मक पातळीवर दूरगामी परिणाम करू शकेल किंवा त्यांच्याकडे बोटं दाखवली जाऊ शकतील. मग अशा वेळेला अमित साटम यांच्या नावाची चर्चा होऊ शकते. पण अमित साटम यांची कार्यपद्धती, अमित साटम यांचा स्वभाव, अमित साटम यांचं वैशिष्ट्य या सगळ्याचा जर आपण विचार केला, अत्यंत अभ्यासू असा हा नगरसेवक आहे. 19,599 इतक्या मतांनी त्यांनी काँग्रेसच्या अशोक जाधव यांचा पराभव केला अंधेरी मतदारसंघामध्ये. आणि विधानसभेतली त्यांची भाषणं ही सुद्धा अभ्यासू असतात. मुंबईतल्या समस्या किंवा मुख्यमंत्र्यांकडे करायचा पत्रव्यवहार, मागायची दाद, या सगळ्या बाबतीत अमित साटम यांचा एक वेगळा हातखंड आहे. पण तेच अमित साटम हे संघटना घेऊन जाऊ शकतील का, तर त्याबद्दल अनेक प्रश्नचिन्ह ही आपल्या समोर येत असतात. मग आता अमित साटम की pravin darekar याचा जर विचार केला तर प्रवीण दरेकरांचं पारडं जड आहे. पण त्याच वेळेला pravin darekar यांच्या समोर असलेले काही मुद्दे आणि ज्यांचं त्यांना करावं लागणारं आव्हान हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आता या सगळ्या शर्यतीमधून अनेक नावं पाठी पडलेली आहेत. त्यामध्ये मग अतुल भातखळकर असतील किंवा सुनील राणे असतील, यांना दुर्लक्षून जर प्रवीण दरेकरांना केलं गेलं तर पुन्हा एकदा भाजप एका मूळच्या शिवसैनिकालाच मुंबईचा सुभेदार बनवण्याचं निश्चित करते. बघा, भाजपकडे 105 आमदार असताना त्यांना राज्याची सत्ता मिळाली नव्हती. जेव्हा त्यांना शिवसेनेमध्ये एकनाथ शिंदे यांच्यासारखा एक दबंग सहकारी बाहेर काढावा लागला, त्याच्याबरोबरचे 40 आमदार बाहेर काढावे लागले, त्यावेळेला राज्याची सत्ता मिळाली. आता भाजपला मिशन mumbai जर साध्य करायचं असेल तर pravin darekar यांच्यासारखा मूळचा शिवसैनिक त्यांना मैदानात उतरवायला लागतो. पण त्याच वेळेला ठाकरे हे सुद्धा काही कच्च्या गुरुचे नाही आहेत. त्यांनी सुधीर साळवीसारखा एक शिवसैनिकांच्या कोंडाळ्यात असणारा आणि ज्याला अगदी पांढरपेशांच्या भाषेत सांगायचं तर मनगटशाही मवालीपण करणारा एक शिवसैनिक आता सचिव म्हणून आणलाय. शिवसेनेकडे जे काही 8-9 सचिव आहेत त्यांचा जर आपण विचार केला तर विनायक राऊत, अनिल देसाई, आदेश बांदेकर, वरुण सरदेसाई, मिलिंद नार्वेकर, पराग डाके, सूरज चव्हाण, साईनाथ दुर्गे यांचा जर विचार केला तर या सगळ्यांमध्ये सुधीर साळवी हा जो तरुण आहे हा परळ, लालबाग, गिरणगावासारख्या भागातून येणारा आणि प्रत्यक्षात जो ओरिजिनल शिवसैनिक आहे अशा माणसाला ठाकरेंनी सचिव म्हणून नियुक्त केलेले. ही उद्धव ठाकरे आणि त्यांच्या मातोश्रीला सुचलेली सद्बुद्धी असेल, पण त्याच वेळेला मातोश्रीच्या ज्या काही कोंडाळ्याला एक दुर्बुद्धी सुचलेली आहे की काम करणाऱ्या माणसांना काम करू द्यायचं नाही. संजय घाडी यांना जबाबदारी द्यायला ठाकरेंचे चाणक्य कमी पडले आणि त्यातून आपल्याला काम नाहीये या भावनेतून संजय घाडी हे एकनाथ शिंदेकडे गेले. म्हणजे ज्याच्याकडे जबाबदारी आहे, ज्याच्याकडे काम आहे त्याला ते करू द्यायचं नाही, असा एक फंडा हा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये सुरू आहे. याच्यावरती आदित्य ठाकरे यांची मात्रा जर चालली तर मात्र येणारा काळ हा मिशन mumbai साठी उतरलेल्या भाजपला अधिक आव्हानाचा ठरू शकतो. आणि हे आव्हान पेलवण्यासाठी भाजपने पुन्हा एकदा शिवसेनेवरच फिल्डिंग लावलेली आहे. मग ते एकनाथ शिंदे असो किंवा pravin darekar असो. दरेकर हे अजूनही त्यांच्या नावाची अधिकृत घोषणा झालेली नाहीये, चर्चा सुरू आहे. दूरचित्रवाणीच्या पडद्यावर त्यांचं नाव काही लोक Breaking news मध्ये दाखवत आहेत. मला या नावाबद्दल खूप जरी आशा असली तरी हे नाव जाहीर झाल्यानंतर त्याचे होणारे परिणाम आणि दुष्परिणाम हे दोन्ही झेलावे लागणाऱ्या माणसाचं नाव आहे देवेंद्र गंगाधर फडणवीस. आणि त्यामुळे देवेंद्र फडणवीस या सगळ्याला कसं हँडल करतात हे बघणं खूपच गरजेचं आहे. जाता जाता शिंदेंच्या शिवसेनेमध्ये रविवारी आमचे एक मित्र संजय उर्फ नाना आंबोले यांचाही प्रवेश झालेला आहे. आता नाना आंबोले यांचा प्रवेश म्हणजे एखाद्या दिव्यावर एखाद्या पतंगानं झेप घ्यावी अशा पद्धतीचं त्यांचं राजकारण आहे. परळ लालबाग सारख्या भागामधून येणारा नाना आंबोले हा एक रांगडा शिवसैनिक म्हणून त्याच्याकडे पाहिलं जायचं, पण चुकीच्या वेळेला अत्यंत चुकीचे निर्णय कसे घ्यायचे याचं उत्तम उदाहरण म्हणजे नाना आंबोले आहे. खरं तर नाना आंबोले हे जर संयमाने, म्हणजे जो संयम सुधीर साळवींनी दाखवला तो जर नाना आंबोलेंनी दाखवला असता तर गेल्याच वेळेला नाना आंबोलेंच्या साठी अजय चौधरी यांची विधानसभेची तिकीटही उद्धव ठाकरे यांना ढिली करावी लागली असती आणि सुधीर साळवी इतका मोठा झाला नसता असं शिवसेनेतल्या काही निरीक्षकांचं म्हणणं आहे. पण शेवटी जे ललाटी लिहिलेलं असतं, जे प्रारब्धात असतं तेच घडत असतं आणि त्यामुळे नाना आंबोले यांचा सुद्धा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश झालेला आहे. पण त्यांनी सुद्धा आशिष शेलार यांच्या बरोबरीने अनेक भाजपच्या नेत्यांना दुखावून विश्वासात न घेता शिंदेंचा भगवा आपल्या खांद्यावर घेतलाय. आता शिंदे म्हणतात आपल्याकडे असलेला भगवा हा शिवसेना प्रमुखांचा आहे. मग जर तो भगवा शिवसेना प्रमुखांचा आहे तर मिशन मुंबईसाठी एकूणच काय तर शिवसैनिकच एकमेकासमोर भिडणार आहेत आणि त्यातून भाजपचं मिशन मुंबई साध्य होणार आहे की नाही हे आपल्याला थोड्या वेळातच कळणार आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, जेव्हा जेव्हा सत्ता हवी आहे तेव्हा तेव्हा भाजपला शिवसेना प्रमुख किंवा शिवसेना आणि शिवसैनिकच हवे असतात? हा जो माझा मुद्दा आहे हा आपल्याला पटतोय का? कारण मग ती महाराष्ट्रातल्या सत्तेत येण्याची किंवा महाराष्ट्रातल्या सत्तेत शिरकाव करण्याची वेळ असू द्या, 90चं दशक असू द्या किंवा त्या आधीचं 80चं दशक असू द्या, प्रमोद महाजन आणि शिवसेना प्रमुख, त्यानंतर आता अगदी 105 आमदार असताना सत्तेपासून दूर राहिलेल्या देवेंद्र फडणवीस यांच्या भाजपला एकनाथ शिंदेंचा आधार मिळाला आणि आता मुंबई मिशनसाठी प्रवीण दरेकरांचा हातभार लागणार की नाही हे आपल्याला थोड्याच वेळात कळणार आहे. आपल्याला या संपूर्ण सगळ्या मुंबईतल्या राजकारणाबद्दल काय वाटतंय आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो. आणि असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. आपली निराशा होणार नाही इतकंच सांगतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.